बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात पिढ्यानपिढ्या राहणाऱ्या आदिवासी बांधवांना अखेर गावठाणाचा हक्क मिळाला आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्या प्रयत्नांमुळे ही ऐतिहासिक मागणी पूर्ण होताच परिसरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुका हा आदिवासी बहुल भाग म्हणून ओळखला जातो. गोमाल, 40 टपरी, भिंगारा आणि इतर शिवारांमध्ये अनेक पिढ्यांपासून आदिवासी समाज वास्तव्य करत आहे. मात्र त्यांच्या नावे अधिकृत जमीन नोंद नसल्याने घरकुल योजना, पाणी पुरवठा, वीज जोडणी यांसह अनेक सरकारी योजनांचे लाभ त्यांना मिळू शकत नव्हते. या गंभीर समस्येवर अनेक वर्षांपासून पाठपुरावा सुरू होता. माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी या संदर्भात आवाज उठवला होता. तर सध्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी प्रशासन पातळीवर सातत्याने प्रयत्न सुरू ठेवले. अखेर शासनाच्या मंजुरीने 40 टपरी, गोमाल, भिंगारा यांसह विविध गावांतील आदिवासी कुटुंबांना गावठाणाचा हक्क प्रदान करण्यात आला आहे. या निर्णयामुळे शेकडो आदिवासी बांधवांना घरकुल उभारण्याचा व इतर मूलभूत सोयी सुविधांचा मार्ग मोकळा झाला आहे. या ऐतिहासिक निर्णयाचा आनंद व्यक्त करण्यासाठी आदिवासी बांधव आणि भगिनींनी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयात येत डॉक्टर किरण पाटील यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी अनेकांनी या निर्णयाला न्यायाचा ऐतिहासिक क्षण अशी भावना व्यक्त केली. गावठाण मंजुरीमुळे केवळ निवारा नव्हे तर विकासाच्या नव्या संधीचे दार उघडले आहे, असे मत स्थानिकांनी व्यक्त केले. आता आदिवासी समाजाच्या आयुष्यात स्थैर्य आणि प्रगतीची नवी पहाट उगवण्याची अपेक्षा आहे.